मोठ्या बाईंनी दिला व्यंकू महाराजांना दोष, आदूने उचलला आई विरुद्ध आवाज. indrayani मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये एक वेगळंच कथानक प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. दिग्रसकरांच्या घरचा वारसा आणि गादीचा हक्क आदूला मिळावा अशी मोठ्या बाईंची इच्छा आहे. पण मध्येच पुंडलिक खुरकुंडे ह्याच्या सोशल मीडियाच्या व्हिडिओवरून चांगलाच धुमाकूळ उडाला होता. तर मोठ्या बाईंना आता आदूने चांगलाच विरोध केला आहे, कारण मोठ्या बाई या सगळ्यांचा दोष व्यंकू महाराजांना देत होत्या. तर आता आदूने घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला आहे. तर आदूच्या या निर्णयाचे काय होतील परिणाम हे बघण्यासाठी indrayani मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.